तर Laxman हाकेंनी मनोज जरांगेंवर जोरदार हल्लाबोल केला. 1994चा GR असा तसा लागू झालेला नाही, त्यासाठी 9 न्यायाधीशांचं बेंच बसलं होतं. जरांगेंना मंडल आयोग काय कळतो असा सवाल हाकेंनी उपस्थित केला आहे आणि यावेळेस OBC आरक्षण संपवण्याचा जरांगेंचा हेतू आहे असा आरोपही हाकेंनी केलेला आहे.
जरांगे असं म्हणतायत की तुम्ही आम्हाला जर चॅलेंज केलं तर 1994चा जो GR आहे त्याला सुद्धा ते चॅलेंज करतील.
94चा GR हा असा तसा लागू झालेला नाही. या देशामध्ये 9 जजेसचं बेंच बसलेलं होतं. तिथं सुनावण्यावर सुनावण्या होऊन देशभरामध्ये ओबीसीच्या हक्क अधिकाराची मंडल आयोगाची लढाई न्यायालयीन कोर्टामध्ये तावून सुलाखून हा मंडल आयोग लागू झालाय. जरांगेची कुवत किती, लायकी किती, त्याला काय कळतो मंडल आयोग? मंडल आयोग फक्त महाराष्ट्रापुरता नाही, मंडल आयोग देशभरासाठी आहे. आणि देशभरामधल्या ओबीसीचा रोष आणि ओबीसीला जर एकदा कळलं तर जरांगे आपली काय लायकी होईल आणि देशभरामध्ये मग तुम्ही किती टक्के मुंबईला ज्या पद्धतीनं तुम्ही इथल्या मुख्यमंत्र्यांना आगतिक बनवलं, तुम्ही देशात असं काही करायला जाईल तर तुमचा चेहरासुद्धा व्यवस्थित म्हणजे तुम्हाला दाखवता येणार नाही. कारण ओबीसी जर अंगावर आला तर देशाच्या पंतप्रधानाला विचार करावा लागेल. मग तुम्ही तर मग ही झाडकी पत्ती याचा तुम्ही विचार करा.
जरांगेंचं असंही म्हणणं आहे की 17 सप्टेंबरपर्यंत जे प्रमाणपत्र आहे ते द्यायला सुरुवात करा, आता पुन्हा एकदा काहीतरी मोठा निर्णय घ्यावा लागेल.
त्यांना काय निर्णय घ्यायचा ते घेऊ द्या. त्यांना आता फक्त एवढंच सांगा की रेशन धान्य दुकान आहे ना, तिथं तेवढं कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगा. मुळात हा माणूस कशासाठी करतोय, का करतोय, मुळात ह्या माणसाचा हेतूच मुळात महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपवणं हा आहे.
कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.